जालना शहरातील दर्गा वेस ते पाणीवेस रस्त्याचं उद्घाटन झालेलं काम तात्काळ सुरू करण्याच्या मागणीसाठी नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनात शहरातील शेकडो नागरिक सहभागी झाले असून या रस्त्याच्या कामाचं उद्घाटन होऊन एक वर्ष लोटलं तरीही अजून प्रत्यक्ष कामाला सुरुवात होत नसल्याने रस्त्याची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे संतापलेल्या नागरिकांनी एकत्र येत महापालिकेच्या निषेधार्थ रास्ता रोको आंदोलन केले. शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा, पीक विमा तात्काळ टाकावा, दुष्काळी अनुदान टाकण्यात यावे, बँकांचे लावलेले होल्ड काढण्यात यावे या प्रमुख मागण्यांसाठी बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यातील शिरसोडी या गावातील नागरिकांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वात स्थानिक स्मशानभूमीत अन्नत्याग करीत समाधी आंदोलनास सुरुवात केली. या आंदोलनामुळे प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली आहे. बीडमधील विद्यार्थिनीच्या लैंगिक छळाच्या घटना काळिंबा फासणारी असून या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई व्हावी यासाठी पोलीस अधीक्षकांनी देखील बोलले आहे. याच प्रकरणात आमदार धनंजय मुंडे यांनी आमदार संदीप क्षीरसागर यांच्यावर आरोप केले. या विद्यार्थिनीच्या लैंगिक शोषण प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई व्हावी असे खासदार बजरंग यांनी बजावले आहे. ख्रिश्चन धर्मगुरूंबद्दल भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगलीत केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ जालन्यात ख्रिश्चन समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारो ख्रिश्चन समाजाचे लोक सहभागी झाले असून शहरातील महात्मा गांधी चमन चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय असा भव्य मोर्चा काढण्यात आला. भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी एका कार्यक्रमादरम्यान आपले मनोगत व्यक्त करताना जगाचा पोशिंदा शेतकरी बांधव व त्याच्या कुटुंबियांविषयी अगदी खालच्या दर्जाचे बोलून या देशातील शेतकरी बांधवांचा अवमान केला असून काँग्रेस पक्षाच्या वतीने बबनराव लोणीकर यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. शालेय शिक्षणात पहिलीपासून हिंदी सक्तीचा शासन निर्णय रद्द करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केल्यानंतर आज नवी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जल्लोष करण्यात आला. फटाके फोडत, पेढे वाटत, ढोल ताशांच्या गजरात फुगड्या खेळत हा जल्लोष साजरा करण्यात आला. अकोल्यात राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती व एकता संघ नियमित शासन सेवेत समायोजन व बदली धोरण, वेतनवाढ, आरोग्य व अपघात विमा आणि दहा वर्षांवरील कर्मचाऱ्यांचे समायोजन करा अशा विविध मागण्यांकरिता एन एच एम या कर्मचाऱ्यांनी लक्षवेध आंदोलन सुरू केले. डोंबिवलीत येत अपूर्ण असलेल्या ठाकुर्ली उड्डाणपुलाच्या कामासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ठाकरे गटाने एकत्र येऊन आज आंदोलन केले असून आंदोलनादरम्यान पुलावर प्रतिकात्मक विमाने उडवली असून हे अनोखे आंदोलन करीत सत्ताधिकाऱ्यांची खिल्ली उडवली आहे.
राष्ट्रीय आरोग्य अभियानमध्ये कार्यरत असणारे कर्मचारी अद्याप सेवेत कायम झाले नाहीत, तर दुसरीकडे या कर्मचाऱ्यांचे वेतन देखील नियमित मिळत नसल्याचा आरोप होत आहे. समान काम व समान वेतन मिळावे, कर्मचाऱ्यांना विमा कवच मिळावे, चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी आज वर्ध्यात राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे कर्मचारी एकत्र आले. खोपोली नगर परिषदेच्या वतीने वृक्ष लागवड कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धन या कार्यक्रमाअंतर्गत टप्पा दोन मध्ये एकूण पाच हजार वृक्ष लागवडीचा उपक्रम राबविण्यात आला. याचे औचित्य साधत खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर पंकज पाटील यांच्या विशेष उपस्थितीमध्ये वृक्ष विविध प्रकारची वृक्ष लागवड करण्यात आली. शेगावचा राणा संत गजानन महाराजांची पालखी दोन दिवस सोलापूर मुक्कामी आहे. शेगाव ते पंढरपूर असा तब्बल आठशे पन्नास किलोमीटरचा प्रवास हे वारकरी पायी करतात. या वारकऱ्यांसाठी मागच्या पंचवीस वर्षापासून सोलापुरात नाभिक परीट आणि चर्मकार समाजामोफत दाढी, कटिंग, इस्त्री आणि बूट चप्पल पॉलिशची सेवा देत आहेत. या सेवेचे वारकरी मोठ्या संख्येने लाभ घेत आहेत. पंढरपूरची वारी करणारा वारकरी हा कायमच भजनात दंग असतो. टाळ, चिपळ्या, मृदुंग, पेटी, तबला आणि वीणा ही खरं तर भजनाची मुख्य आभूषणे आहेत. याच भजनी साहित्याची खरेदी प्रत्येक वर्षी आषाढीला पंढरपुरात होते. यामध्ये यंदाच्या आषाढीत वेगवेगळ्या वाद्यांची पखवाज वीणा वारकरी भक्तांचं आकर्षण केंद्रबिंदू ठरणार आहे. मागील आठवड्यात डोंबिवलीमध्ये मोठं गाव एक वयोवृद्ध रिक्षाचालक पुंजाजी शेळके वय वर्ष सदुसष्ट यांनी गळफास लावून आत्महत्या केली, कारण त्यांना आकाश म्हात्रे नावाच्या एका व्यक्तीने त्यांच्या कारला धडक दिल्यामुळे त्याची रिक्षा पकडून त्यांना डांबून ठेवून मारहाण केली. दोन लाख रुपये घेऊन त्यांना डांबून ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजता सोडले. सोडल्यानंतर शेळके यांनी घरी जाऊन आत्महत्या केली. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी त्यांच्या कुटुंबियाची भेट घेतली. त्याचप्रमाणे समाज कल्याण खात्यातर्फे जे काही शक्य आहे ते सर्व आर्थिक मदत त्यांना देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. कर्जत तालुक्यात असणाऱ्या ग्रामीण भागातील रस्त्यांची दयनीय अवस्था झालेली पाहायला मिळत असून अखेर पोलीस मित्र संघटनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश कदम यांनी कर्जत तालुक्यातील वासडे खोंड परिसरात असणाऱ्या रस्त्यांची झालेली दुरावस्था पाहून अखेर खड्ड्यात बसून आंदोलन केले. माजी आमदार तसेच काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांच्या भाजपा प्रवेशाबाबत गेल्या अनेक दिवसापासून सुरू असलेल्या चर्चांना अखेर पूर्णविराम मिळाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत कुणाल पाटील यांचा पक्षप्रवेश होणार. शिरपूर तालुक्यातील एकशे अठरा ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदाच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम काल शिरपूर येथील तहसील कार्यालयात पार पडला. या आरक्षण सोडतीमध्ये दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पंचवार्षिक कार्यकाळासाठी विविध प्रवर्गांसाठी ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आल्या.
अमरावती जिल्ह्यातील मोर्शी येथील मायक्रो फायनान्स कंपनीचे व्यवस्थापक शुभम मस्क यांच्याकडून तब्बल बारा लाख एकोणचाळीस हजार रुपये लुटणाऱ्या टोळीचा छडा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने लावला असून सात आरोपींना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून पाच लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अधीक्षक विशाल आनंद यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. अमरावती जिल्ह्यात बोगस आणि प्रतिबंधित कपाशी बियाण्यांच्या विक्रीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर फसवणूक होत असल्याचा निषेधार्थ युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयात आक्रमक आंदोलन छेडले. यावेळी कृषी अधीक्षक राहुल सातपुते आणि सहाय्यक अधिकाऱ्यांच्या अंगावर थेट बोगस बियाण्यांचे पुडे फेकून निषेध करण्यात आला. कल्याण पश्चिम येथील वल्लीतील रोड परिसरात एका चाळीतील घराला भीषण आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. जेव्हा घरात आग लागली तेव्हा आसपासच्या लोकांनी घरातून सिलेंडर बाहेर काढले. या आगीत दोन जण किरकोळ जखमी झाले आहेत अशी फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली. सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजीचा सहकार मंत्रालय हा भारताचा सरकार स्थापना दिवस राज्यातील सहकार विभागाच्या सर्व कार्यालयात साजरा करावा. या संदर्भात सर्व संस्था, विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था, कृषी उत्पन्न बाजार समिती आदी विभागात साजरा करावा. याकरिता भारत सरकारने विविध कार्यालयात पत्र पाठवून आदेश जारी केले आहेत. भैया पाटील यांच्या आत्महत्येनंतर प्रकरणाला आता कलाटणी मिळाली असून पत्नीला मुलीच्या बाबतीतही संपूर्ण माहिती असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. त्यामुळे भैया पाटील आत्महत्या प्रकरणात गुंतागुंत वाढली असून पोलिसांनी चार संशयितांना अटक केले. लग्नाचा बनाव करून पैसे आणि दागिने उकळणाऱ्या जळगावच्या टोळीकडून इतर ठिकाणीही फसवणूक झाल्याचा पोलिसांना संशय आहे. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम हे विधेयक घटनाविरोधी आणि लोकशाहीस बाधक असून ते जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारे आहे. त्यामुळे हे विधेयक मागे घ्यावे किंवा रद्द करावे अशी मागणी करत विविध विरोधी विचारांच्या संघटनांनी एकत्र येत धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जोरदार निदर्शने केली. पंढरपूरला आषाढी वारीच्या निमित्ताने डोळ्यात विठ्ठलाच्या दर्शनाची आस घेऊन आलेल्या भाविकांचा विठू नामाच्या गजरात गरबा करतानाचा आनंद गगनात मावेनासा होता. पाऊस चालू असताना देखील भाऊक विठू नामाच्या गजरात विठ्ठल मंदिरात पश्चिमद्वार येथे गरबा खेळण्यात मग्न होते. हिंदी सक्तीचे दोन्ही शासन निर्णय रद्द झाल्याने मुंबईसह नवी मुंबईत जल्लोष साजरा करण्यात आला. याच संदर्भात ऐरोलीमध्ये लावण्यात आलेल्या एका बॅनरने सर्वांचे लक्ष वेधले. या बॅनरवर शोले चित्रपटातील कितने आदमी थे, सरकार दो और तुम तीन, फिर भी वापस लौट आए या फेमस डायलॉगचा उल्लेख करण्यात आला. आषाढी वारी सोहळ्यात विठ्ठलाच्या दर्शनाची आस घेऊन आळंदी येथून निघालेल्या संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे सोलापूर जिल्ह्यातील धर्मपुरी येथे आगमन झाले असून पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पालखीचे स्वागत करून माऊलीच्या पादुकांचे मनोभावे दर्शन घेतले.
बारा जिल्ह्यातील शेतकरी शक्तीपीठाला विरोध करण्यासाठी रस्त्यावर उतरणार असल्याचे आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दिले आहे. शक्तीपीठ महामार्गाला काही मुठभर शेतकऱ्यांचा पाठिंबा असल्याचे दाखवून आमदार गोपीचंद पडळकर दिशाभूल करत असून ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुपारी घेऊन वक्तव्य करत आहेत. मात्र आज सांगली जिल्ह्यातील रत्नागिरी नागपूर महामार्गांवर अंकली या ठिकाणी होणाऱ्या रस्ता रोकोतून ही बाब स्पष्ट होईल. प्रत्येक फुलांचा बहर हा त्या त्या ठरलेल्या हंगामामध्ये येतो, परंतु बेमोसमात आणि त्यातही दमदार पावसाच्या हंगामामध्ये न बहरणारी फुले बहरली तर आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. असेच एक आश्चर्य कुडाळमध्ये घडले आहे. सुरंग म्हणजे सुरंगी या बहुचर्चित अतिशय महागड्या आणि अतिशय सुगंधी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या फुलांना त्याचा मार्च एप्रिल हा ठरलेला हंगाम सोडून पावसाच्या जून महिन्यात आता बहर आला आहे. सध्या ग्रामीण भागात पेरणीची लगबग सुरू असून शेतकरी कुटुंबात असलेले नांदेडचे आमदार आनंद पाटील बोंढारकर यांनी शेताकडे फेरफटका मारला असता त्यांना पेरणीचा मोह आवरला नाही. त्यांनी आपल्या शेतात सोयाबीनची पेरणी करून शेती आणि मातीशी नाळ कायम असल्याचं आपल्या कृतीतून दाखवले आहे. खानदेशातील खेळाडूंमध्ये गुणवत्ता अधिक चांगल्या प्रकारची असल्याने हे खेळाडू देशपातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकावे याकरता सरकारचे क्रीडा विज्ञान तंत्रज्ञानाचे केंद्र कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात स्थापन करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन राज्य आणि युवक कल्याण क्रीडा मंत्री रक्षा खडसे यांनी दिले. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार हे जालना येथे आले असता त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी तीन दिवसांपूर्वी जालना जिल्ह्यातील भोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्ये शीला भालेराव या गरोदर मातेच्या पोटाला उपस्थित असलेल्या डॉक्टरांकडून जेलीऐवजी सोनोग्राफी करताना ॲसिडचा वापर करण्यात आल्याने त्या ठिकाणी महिलेवर चांगल्या उपचार करावेत आणि दोषी डॉक्टरांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली. हिंदी सक्तीचा शासन निर्णय राज्य सरकारने रद्द केल्यानंतर रायगड जिल्ह्यात सर्वत्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जल्लोष केला. पाली सुधागडात महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुकाध्यक्ष सुनील साठे यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आणि भर पावसात जल्लोष करण्यात आला. तर बल्लाळेश्वर मंदिर परिसरात नागरिकांना लाडू वाटप करण्यात आले.